तर मित्रांनो, आपण सर्वजण वर्डप्रेस वेबसाईटचा वापर करतो, पण वर्डप्रेस वेबसाईटमध्ये खूप सारे ग्लिचेस असतात, जेणेकरून जे हॅकर्स लोक असतात ते तुमच्या वेबसाईटवर अटॅक करतील आणि तुमची वेबसाईट पूर्ण ते बर्बाद करून सोडतील. जर तुमचा व्यवसाय म्हणजे तुमचा जो धंदा असेल तो ब्लॉगिंगमध्ये असेल, वर्डप्रेस वेबसाईटमधून तुम्ही पैसे कमवत असेल तर तुम्हाला वर्डप्रेस वर्डप्रेसची वेबसाईट सिक्युअर करणं खूप गरजेचं असतं. जर सिक्युअर नाही केली तर कोणी पण तुमच्या वर्डप्रेसचा I D password काढू शकते. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहे की वर्डप्रेस वेबसाईट सिक्युअर कशी करायची, म्हणजे की जो लॉग इन पेज असतो वर्डप्रेस वेबसाईटचा, म्हणजे W W W dot com पुढे डब्ल्यू पी ॲडमिन जो यू आर एल असतो वेबसाईटचा तो चेंज कसा करायचा, तुमचा स्वतःचा यू आर एल कसा टाकायचा, त्याची पूर्ण माहिती तुमचा राहुल भाऊ या व्हिडिओमध्ये देणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे राहुल आणि तुम्ही पाहताय Rahul Blogger YouTube चॅनल. तर चला सुरू करूया. तर चला मित्रांनो, लॅपटॉपमध्ये मी इथे सर्च बॉक्स ओपन केलेला आहे आणि इकडे तुमची जी पण वेबसाईट तुम्हाला सिक्युअर करायची आहे तिचा यू आर एल टाकायचा आहे. तर चला, माझ्याकडे खूप सारे वेबसाईट आहे, मी एक वेबसाईट टाकतो तुमच्यासाठी. ही माझी वेबसाईट आहे फौजी game A P K dot in W P admin. हा आपला लॉग इन you R L असतो वर्डप्रेस वेबसाईटचा, तुम्हाला माहीत असेल तर याच्यावर क्लिक करा. त्यानंतर इथे तुमचा युजर नेम आणि पासवर्ड तुम्हाला टाकायचा आहे, जो पहिला तुम्ही सेट केलेला आहे तो. त्यानंतर तुमची वेबसाईटचा डॅशबोर्ड इथे ओपन होईल. तर आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात प्रथम आपल्याला प्लगइनच्या मार्फत आपली वेबसाईट सिक्युअर करायची आहे. त्यासाठी प्लगइन्समध्ये जायला लागेल. त्यानंतर ॲड न्यू प्लगइनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर सर्च प्लगइनमध्ये तुम्हाला टाकायचं आहे W P S hide login. W P S hide login तुम्ही सर्च करा आणि इथे इन्स्टॉल नावावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला अजून एक प्लगइन डाउनलोड करायचं आहे, त्याचं नाव आहे W P S limit login, म्हणजे W P S hide login म्हणजे जो लॉगिन I D असतो तो हाईड होईल येणे, आणि W P S limit login म्हणजे कोण हॅकर जर ट्राय करत असेल तुमची वेबसाईट हॅक करायचा अलग अलग पासवर्ड टाकून, तर त्याच्यावर एक लिमिट लागेल. जसं की आपण मोबाईलचा जो पासवर्ड असतो, पॅटर्न लॉक असतो, तीन ते चार वेळा चुकीचा डायल केल्यानंतर, दाबल्यानंतर आपला मोबाईल एक तासासाठी, दोन तासासाठी, दहा मिनिटे, वीस मिनिटे ब्लॉक होतो. तशा प्रकारे W P S limit login हे प्लगइन काम करते, तर त्याला पण आपण इन्स्टॉल करूया आणि दोघांना ॲक्टिवेट करून टाकूया. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला सेटिंग्समध्ये यायचं आहे आणि डब्ल्यू पी एस हाईड लॉगिनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर हा माझा माझ्या वेबसाईटचा इथे ॲड्रेस आहे, यू आर एल आहे. त्याच्या पुढे तुम्ही तुमचं नाव काय पण टाकू शकतात. म्हणजे की बघा कॉमन काय असतं की बघा इथे मी तुम्हाला सर्च करून दाखवतो माझ्या गेम माझ्या वेबसाईटचं U R L Fauji game A P K dot in W P admin, हे तर सगळ्यांना कॉमन असतं, पण हॅकर्स लोक हे गेस करणार आणि कोणी पण तुमचा पासवर्ड हॅक करण्याचा प्रयत्न करणार. तर तुम्हाला काय करायचं आहे की आता हे डब्ल्यू पी ॲडमिनच्या जागी तुम्हाला एक नवीन यू आर एल टाकायचं आहे. काय पण नाव टाकू शकतात. चला मी इथे टाकतो, माझंच नाव टाकतो राहुल, बस एवढं टाकतो राहुल, आणि खाली सेटिंग राहू दे तसंच आणि सेव्ह चेंजेसवर क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला इनकॉग्निटो टॅबमध्ये जायचं आहे. कारण बघा याच्यामध्ये तुमचे जे कॅशे असणार, डेटा असणार सेव्ह नसतो. तर इथे तुम्ही ट्राय करा, इथे तुम्हाला समजेल.
फौजी game A P K W P admin हे माझं पहिल्यापासून असतं ते टाकतो. तर बघा four zero four not found, म्हणजे इकडे वेबसाईट ओपन होणार नाही. चल मित्रांनो, जो नवीन आहे आपला ॲड्रेस तो टाकूया. इथे मी राहुल टाकतो फक्त. ओपन होतं की नाही बघा, झालं ओपन. आणि login form protected by W P S limit login. Okay, इथे तुमचा युजर नेम आणि पासवर्ड टाकून तुम्ही याला लॉग इन करू शकता. त्यानंतर तो दुसरा प्लगइन आहे, तुम्ही बघू शकता इकडे, त्याला पण आपण ॲक्टिवेट केलेला आहे W P S limit login. याला पण चालू करून ठेवा. याने काय होतं की जर हॅकर्स खूप वेळा ट्राय करत असेल आपला पासवर्ड क्रॅक करायचा तर त्यांना टाइम आउट दिला जाईल. त्यानंतर इकडे खूप साऱ्या सेटिंग्स आहेत. Three allow retries for a period twenty minutes, म्हणजे वीस मिनिटाच्या आतमध्ये तीन वेळा तुम्ही पासवर्ड टाकू शकता, युजर I D password टाकू शकतात. जर तुम्ही युजर I D password चुकीचा दाबला तर बारा तास तुम्ही याच्यामध्ये लॉग इन करू शकत नाहीत. त्यानंतर याला सेव्ह करा. त्यानंतर इथे email to admin after to logout email पण क्लिक करा, जेणेकरून कोण तुमचा पासवर्ड ट्राय करत असेल क्रॅक करायचा तर तुम्हाला ईमेल येईल. तसं सेव्ह करतो इथे आणि मी तीन वेळा चुकीचा दाबून बघतो, बघूया मला टाइम आउट दिला जातो की नाही. तुमच्यासमोर आहे, इथे लॉग इन करतो. एकदा चुकीचा झाला, दुसरा बघतो, आता वन अटेम्प्ट बाकी आहे. तर मित्रांनो वीस मिनिटे इथे मला थांबावे लागणार आहे, म्हणजे वीस मिनिटानंतर मी परत ट्राय करू शकतो. तर मित्रांनो अशाच प्रकारे तुम्ही तुमच्या वर्डप्रेस वेबसाईटला सिक्युअर करू शकतात. फक्त मित्रांनो तुमचा जो लॉग इन I D आहे इथे बघा तुम्ही फौजी game A P K dot in slash Rahul हे जो तो लॉग इन I D तुम्ही तो लक्षात ठेवा, विसरू नका. विसरले तर खूप नुकसान होईल तुमचं, ते विसरू नका. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचा राहुल भाऊ तुमचा राहुल भाऊ असाच वर्डप्रेस वेबसाईटबद्दल माहिती देणार आहे, जेणेकरून तुम्ही पण तुमची वेबसाईट गुगलमध्ये रँक करू शकता. माझ्या खूप साऱ्या वेबसाईट गुगलमध्ये पहिल्यापासून रँक आहेत, मी तुम्हाला त्याची पण माहिती देईल. त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करावे लागेल.